येतच का हो येतील त्या <laughs> बघतच बसा वाटत मला खरच मग आपण एक काम करू ना आज फिरायला जाऊ ना बाहेर कुठ जाऊ कुठ तरी आता मस्त हो की एवढे टाटू स्टार काढलेत माझ्या नावाचं मी तुझ नाव इथे काढणार खरच हा मग काढू मग जायचं का आज आईला काहीतरी कारण सांगावं लागेल ना काय सांगायचं आईला हे कोण कोणत्या दोन म्हणायचे ठीक आहे तुम्ही आणि ते अरे काय मानगडे तुम्ही वावरात यायचं वेळच घरातच बसलात काय ये खेळ आहे तुमचा हा बायर तिकड हक्का मारी ते धंदा पाडाय काय तुम्ही काही नाही असे म्हणजे काय एवढं बायको आहे काय अरे मस्त ठीक आहे सोळा वेळा होऊन द्यावा काय दुनिया मला सांग आमचं लव्ह मॅरेज आहे बायको केली काहीतरी राहिला असेल का, का? अरे मस्त ठीक झालं पण तुम्ही दिवसास बारा वाजता घरा लावून बसता जगा लोकाचा हसू नका करू तू तुमच ते थी खरच आहे ठीक आहे पण आपली आपल्याला मर्यादेत राहून द्या ना आम्हाला फिरायला जायचं तू तिथ जाऊन दे ते मनाला कसं वाटतंय अरे सगळं करा आपण दमा जुन्या रेडी कस काय रुडे असं करता येस वंडायची नाही आमक करायचं नाही झालं ना काय तीस वळलीत नाहीत का थोडंफार तसं वागावा करावा लय आता दिवस तसा बेसन उरपाठल उघड लग्न झाले देश बदलून जाते तुझं गावाची येस ना तू नाही करावा तस आपलं मर्यादात राहावा निदान सोळा वा भाव द्या ज्यागा लोका छ नाका करू केलंय तर खरंच आहे चांगलंच आहे आता पण तसं नका न करू हिला सांगितलं होतं ना सोळा होऊन दे ताई नीट नेटकं जरा जपून चार दिवस तर मालदम नाही का ना लोकाची बायको आहे का माझीच बायको आहे ना मग दिवसा अरे तुमचीच आहे तू रात्रीची इथं झोपत काय करायचं मग तिला सोबत घेऊन झोपते मी काय करायचं मग मा तुम्हाला मी अडचण करते का झोपते मग काय तुम्हाला बंद केलं काय हात हातपाय आलोय पण सोळा उतर थांबा ना पण मग जा बाबा ती बाजरी ती काय कालवायची ती कालून ये जा मोकर मी एकटीच येणं हानो तुम्ही रा घरात म्हणजे हाताखाली हात कोरोना आल्या तरी जमा नव्हतं तूच काम कर आणि तुम्ही बसा दिवसच बारा वाजता घरात कोण असतंय का बरं झालं जा नको ऐकाय ऐकाव करू दोन दिवसाच पण मग लवकर केला असता ना सोळा मग करायचं आहे की बाय